श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि स्वामींच्या दर्शनापासून झालेली आहे. तर देवपूजा वगैरे सगळं आटपून झालेलं आहे, आरती वगैरे झालेली आहे आणि आता पंधरा ऑगस्ट असल्यामुळं आयुषची तयारी चालू आहे.
सहा.
सव्वा सहाचा. आता किती वाजलेत? पावणे सात वाजून पाच मिनटं. मग ह्याच्यात माझी चूक आहे का?
पन्नास झालेत, पन्नास.
बट मेरी चूक है क्या इसमें?
फोन लगाने के लिए बोला तो लगा रही क्या तू?
उसने बोला है सात बजे आने का.
मग आता सात वाजायला का? पाच मिनिटच राहिले की.
उठा. उठले का? आवरून बिवरून पसरलायस, कसंही वाटतंय? कसं वाटतंय? ते कपडे चुरगळते, तीन शर्ट निघलंय कसं? उठ जल्दी. ते पेन पडले बघ सगळे. उठ लवकर.
स्कूलच्या नोटीस बुकमध्ये सव्वा सहाला बस येणार अशी सांगितली होती. साधारण साडेसहापर्यंत येणं अपेक्षित होतं, पण जवळपास एक ते दीड तासानंतर बस आलेली आहे. सव्वा सातला बस आली आणि मग आम्ही त्याला घेऊन आले स्टँडवरती त्याला सोडवण्यासाठी. आणि पाऊस चाललेला होता आणि इथल्या गावातल्या शाळेची प्रभात फेरी निघालेली होती, पाहू शकता तुम्ही. सर्वांना एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बस लेट आल्यामुळं त्याची अवस्था काही अशी होती आणि सकाळी खूप लवकर उठलेला तो, पाच वाजले होते तेव्हा उठलेला आणि वेट करावं लागत होतं, त्यामुळं खूप कंटाळा आला होता तो. त्याला ड्रॉप केल्यानंतर मी शॉपवरती आले होते. तर बऱ्याच दिवस झालं शॉपचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केले नव्हते. म्हटलं चला तुमच्यासोबत आजचा पार्लरमधला व्हिडिओ, एक नवीन ट्रिक किंवा एक नवीन सजेशन तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर मी इकडं क्लायंटचं स्ट्रेटनिंग करते आहे. तर हिचे एकदम केस मॅगी कर्ल्ससारखे होते आणि हिला स्ट्रेटनिंग हवी होती. तर ही स्ट्रेटनिंग आहे ना, जोवर तुम्ही वॉश करत नाही तोवर ही जशाच तसं राहते. परमनंट नाही आहे, पण आयकॉनिकची ही आपली ब्रँडेड मशीन आहे, ज्याने की आपण स्ट्रेटनिंग करतो ना तर ती जशाच तसं राहतं जोवर आपण ह्याला हेअर वॉश देत नाही तोपर्यंत. याच्यामध्ये कोणतंही ऑइल किंवा जेल मी इकडे वापरलेलं नाही आहे. तुम्ही म्हणता की जेल जर न वापरता तुम्ही स्ट्रेटनिंग करत आहात तर हेअर डॅमेज होतील, तर तसं काही होत नाही याच्यामध्ये. नंतरचं हे माझं कस्टमर होतं हेअरकटचं, छोटी मुलगी होती, हेअरकट वगैरे चालू होता. तर शॉर्ट्स व्हिडिओ किंवा इन्स्टाला व्हिडिओ टाकण्यासाठी व्हिडिओ बनवले होते. तर म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करावं. खूप क्यूट अशी मुलगी होती.
ह्या क्यूट गर्लचे केस आहेत ना खूप लांब होते, पण केअरिंग होत नाही केसांचे, त्यामुळे शॉर्ट केले होते. तर सिम्पल असा हिचा हेअरकट होता, कारण की खूप काही करायचं नव्हतं ह्या हेअरकटमध्ये, कारण स्कूल होतं आज. तसंच कृष्ण जन्माष्टमी पण होती, तर सगळ्यांना कृष्ण जन्माष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.